चांदवड तालुक्यातील पिंपळगाव धाबळी येथील २१ वर्षीय विवाहितेला सासरच्यांनी माहेरून गाडी व मोबाईल घेण्यासाठी पैसे आणावे या कारणावरून शारीरिक व मानसिक छळ केल्यानं या विवाहितेनं आत्महत्या केली, अशी फिर्याद वडिलांनी चांदवड पोलीस स्टेशनला दिली. याबाबत वडील धोंडीराम प्रभाकर गायकवाड, राहणार चाळीसगाव, जिल्हा जळगाव यांनी चांदवड पोलीस स्टेशनला फिर्याद दिली असून त्यात म्हटलंय की मुलगी मोहिनी चंद्रकांत अहिरे, वयवर्ष 21, राहणार पिंपळगाव धाबळी हिला पती चंद्रकांत प्रकाश अहिरे, सासू अनिता प्रकाश अहिरे, सासरा प्रकाश जग्गाजी अहिरे, भाया संदीप प्रकाश अहिरे, जाऊ सरिता संदीप अहिरे, सर्व राहणार पिंपळगाव धाबळी, तसेच पूजा प्रकाश अहिरे, राहणार चांदवड यांनी डिसेंबर 2024 पासून ते दिनांक 7 नोव्हेंबर 2025 पावेतो मोहिनी हिचा वेळोवेळी गाडी व मोबाईल विकत घेण्यासाठी तू माहेरहून पैसे घेऊन ये, तुझे आईवडील भिकारी आहेत, त्यांनी तुझ्या लग्नात काही दिलं नाही, तुझ्या वडिलांच्याकडून घरसंसाराचं सामान आण या कारणाची कुरापत काढून टोचून बोलत असे व शिवीगाळ करत मारहाण व दमदाटी करत असल्यानं मोहिनी हिनं त्यांच्या त्रासाला कंटाळून राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची फिर्याद वडील धोंडीराम प्रभाकर गायकवाड यांनी दिल्यानं चांदवड पोलीस स्टेशनला पोलिसांनी आत्महत्येस प्रवृत्त केल्याची फिर्याद दिल्यानं पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. तसेच माहेरच्या नातेवाईकांनी आम्हाला तिचा अंत्यविधी तिच्या घरासमोरच करणार यावरून चांदवड पोलिसात थोडीफार तू तू मैं मैं झाली. त्यानंतर नातेवाईकांनी तिच्या पिंपळगाव धाबळी येथील नातेवाईक व पोलीस बंदोबस्तात घरासमोरच अंत्यविधी केला. अधिक तपास पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल मोरे करत आहेत.